Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
नक्कीच rajratna ambedkar यांचं वाटोळं होणार आहे आणि ते येणाऱ्या काळात आपल्याला दिसल. उठसूट छगन भुजबळावर आरोप करायचे, जरांगेची लायकी तरी आहे का? निव्वळ मेंटल असल्यासारखे येणाऱ्या काळात करणार आहेत. जरांगेच्या मालकाने त्यांच्या डोक्यावर हात काढलाय, त्यामुळे जरांगेचे हातपाय थरथर करायला लागलेले आहेत. एकतर rajratna ambedkar हे राजकारणात नवीन आहेत, त्यांचा अद्याप अभ्यास नाही, कारण त्यांनी अगोदर अभ्यास करावा, आपला मित्र कोण शत्रू कोण होऊ शकतं, येणाऱ्या काळात आ, आपल्याला कोण पाठीशी राहू शकतं हे त्यांनी पूर्वी अगोदर अभ्यास केला पाहिजे आणि नंतर बोललं पाहिजे. कुठंतरी प्रसिद्धी मिळवण्यासाठी आणि कुठंतरी नेता होण्यासाठी त्यांनी पटकन समोर येऊन आणि कुठंतरी जरांगेसारख्या चुकीच्या माणसासोबत राहून नक्कीच rajratna ambedkar यांचं वाटोळं होणार आहे आणि ते येणाऱ्या काळात आपल्याला दिसल. आणि दुसरी गोष्ट हरिभाऊ राठोडचा विषय आहे, तर haribhau rathod हे आता वयानं खूप पुढे गेलेले आहेत, त्यांना कुठेतरी राजकारणात जागा मिळत नाही, तर राजकारणात त्यांची जागा राहिलेली नाही, समाज पाठीशी राहिला नाही, म्हणून कुठेतरी haribhau rathod चुकीचे वारंवार वक्तव्य करतात. आणि हरिभाऊ राठोडांचा माझ्या तरी मते आता या वयामुळं अभ्यास सुद्धा घसरलेला आहे. अक्कल वाटायच्या दिवशी जरांगेच गायब होता कुठंतरी. छगन भुजबळांची उंची कुठं आणि जरांगेची उंची कुठं? उठसूट छगन भुजबळावर आरोप करायचे, जरांगेची लायकी तरी आहे का? जरांगे कुठल्या लेवलमध्ये बसतोय, त्याची भाषा काय, तो बोलतोय काय, त्याला कुठला संविधानाचा अभ्यास नाही, त्याला मंडल आयोगाचा अभ्यास नाही, कुठंतरी काय बालिश हट्ट लहान लेकरापेक्षा एखादं अं, कुपोषित हट्टी बालक असल्यासारखं जरांगे वारंवार करतात. त्यामुळे जरांगेच्या या अशा चुकीच्या वक्तव्याकडे आम्ही आता दुर्लक्ष करणंच गरजेचं आहे, कारण की जरांगे निव्वळ मेंटल असल्यासारखे येणाऱ्या काळात करणार आहेत. जरांगेच्या मालकाने त्यांच्या डोक्यावर हात काढलाय, त्यामुळे जरांगेचे हातपाय थरथर करायला लागलेले आहेत.